आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांनी गुलाबी कॅम्पेन सुरू केले. मात्र आता Ajit Pawar विधानसभेसाठी मुस्लिम कार्डही वापरणार असल्याचं समजतंय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
अजित पवारांचं मुस्लिम कार्ड, मुंबईत चार जागांवर मुस्लिम उमेदवारांना संधी, दहा टक्के जागांवर मुस्लिमांना संधी. विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी मुस्लिम समाजाला सर्वाधिक जागा देण्याचं ठरवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवारांचा पक्ष जागा वाटपात मिळणाऱ्या एकूण जागांपैकी दहा टक्के जागांवर मुस्लिम उमेदवार देणार आहे. अल्पसंख्याक उमेदवार देत मताधिक्य बळकट करण्याची तयारी अजित पवारांच्या पक्षाकडून सुरू आहे. अजित पवार गटाकडून सध्या विधानसभा मतदारसंघांची चाचपणी सुरू आहे. मुंबईत चार आणि एम एम आर रिजनमध्ये एक अशा पाच जागांवर मुस्लिम उमेदवार दिसणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईतील वांद्रे, मुंबादेवी, अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगर या मतदारसंघांमध्ये अजित पवारांचा पक्ष मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता आहे. तसंच कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातही मुस्लिम चेहऱ्याची निवड होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच बीड शहर, मालेगाव, धुळे आणि जळगाव अशा विधानसभा मतदारसंघातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मुस्लिम उमेदवार असण्याची चिन्ह आहेत. भाजप आमदार गेल्या काही दिवसांपासून मुस्लिम समाजाविषयी वादग्रस्त विधानं करतायत. यावरूनच नाराज असलेल्या अजित पवारांनी फडणवीसांसमोरच कान टोचले होते.
वाचाळवीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त राहतोय. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. ठीक आहे, राग येतो, आम्हाला येतो, परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात. त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते, सुसंस्कृत Maharashtra कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे.
नितेश राणेंच्या वादग्रस्त विधानांचा फटका महायुतीला निवडणुकीत बसू शकतो अशी अजित पवारांच्या पक्षाला भीती आहे. त्यामुळेच अजित पवारांनी मुस्लिम कार्ड वापरल्याची चर्चा सुरू आहे. नाशिकहून सागर गायकवाडसह सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.